नमस्कार मित्रांनो, मी धनश्री पुन्हा एकदा आपले स्वागत करते. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 28 जून शनिवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जात आहेत. जून महिन्याचा 12वा हप्ता जून अखेरपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होईल असे म्हटले जात होते. मात्र सध्याची परिस्थिती पाहता जूनचा हप्ता पुढील महिन्यात म्हणजे जुलै महिन्यात जमा होऊ शकतो. मे महिन्याचा हप्ता देखील जून महिन्यात जमा करण्यात आला होता आणि आता जून महिन्याचा हप्ता जुलैमध्ये जमा होण्याची शक्यता आहे. तथापि याची अधिकृत तारीख अजूनही सरकारकडून जाहीर करण्यात आलेली नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींची चिंता वाढली आहे. पुढील बातमी बघा. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीकडून येत्या मंगळवार 1 जुलैपासून नवीन वीजदर लागू होणार आहे. यामध्ये सन 2024 ते 25च्या तुलनेत नव्याने लागू होणाऱ्या वीजदरात स्थिर दर मात्र वाढवला आहे. यानुसार दारिद्र्य रेषेखालील ग्राहकासाठीच्या स्थिर आकारात कोणतीही वाढ केली नसून महिन्याला 34 रुपयेच कायम ठेवले आहे. 100 युनिटच्या आत विजेचा वापर असणाऱ्यांच्या एकूण वीज युनिटमध्ये कपात झाली असून 1 रुपये 74 पैसे ऐवजी 1 रुपये 48 पैसे असा असेल. 100 युनिटच्या वर घरगुतीसाठी वीज वापरणाऱ्यांना स्थिर आकार 128 ऐवजी 130 रुपये मोजावे लागणार आहेत. सध्याच्या आणि नवीन वीज दर पत्रकाची तुलना केली तर स्थिर आकारात वाढ झाल्याचे समोर आले आहे. पुढील बातमी बघा. राज्य सरकारने त्रिभाषा सूत्रानुसार महाराष्ट्रामध्ये पहिलीपासून हिंदी हा विषय शिकवण्याच्या घेतलेल्या निर्णयावरून सध्या राज्यात मोठा वाद निर्माण झाला आहे. या मुद्द्यावरून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्रितपणे 5 जुलै रोजी मोर्चा काढणार आहेत. या पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलेलं ट्विट चर्चेत आहे. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर केलेल्या सूचक ट्विटमध्ये अंजली दमानिया म्हणाल्या की फडणवीसांना खूपच धूर्त म्हणावं लागेल. प्रत्येक अधिवेशनाआधी ते एक पासा फेकतात आणि विरोधी पक्षाला खेळवतात. मागच्या अधिवेशनात झटका की हलाल आणि औरंगजेबाची कबर हे विषय होते. यावेळी हिंदी भाषेचा विषय पुढे करून विरोधी पक्षाला गुंतवून ठेवणार, म्हणजे कोणीच खरे प्रश्न विचारायला नको, असे ट्विट अंजली दमानिया यांनी केले आहे. पुढील बातमी बघा. ठाकरे बंधू काढत असलेल्या मोर्चाबाबत पहिल्यांदाच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उघडपणे बोलले आहेत. एका मराठी वृत्तवाहिनीशी बोलताना शिंदे म्हणाले, लोकशाहीमध्ये आपले म्हणणे मांडण्याचा सर्वांना अधिकार आहे, त्यामुळे या मोर्चाला विरोध करणार नाही.
उद्धव ठाकरेंचे नाव न घेता शिंदेंनी टोला लगावला की ज्यांनी हिंदी सक्तीचा अध्यादेश स्वीकारला तेच आता मोर्चा काढत आहेत. या राज्यात मराठी भाषा ही शिकायलाच लागेल, मात्र हिंदीसाठी कुणीही सक्ती करणार नाही. उलट 3 भाषा शिकणे अनिवार्य करणाऱ्या अध्यादेशातील अनिवार्य हा शब्द वगळून आम्ही नवा अध्यादेश काढला आहे. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार शिक्षणमंत्री सर्व घटकांशी संवाद साधत असून सर्वमान्य असाच तोडगा काढण्यात येईल, असे देखील शिंदे यांनी सांगितले.